नमस्कार, मी अरमान पठाण. आपण बघत आहात SHARP NEWS. आपलं शहर, आपलं गाव, आपली बातमी आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी SHARP NEWSची टीम नेहमीच कार्य करत असते. मालेगाव महानगरपालिकेमार्फत शहरातील सर्व नागरिकांना जाहीर निवेदन करण्यात येते की दिनांक सोळा चार दोन हजार पंचवीस रोजी गिरणा पंपिंग स्टेशन येथे वीज पुरवठा करणारे दहिवाळ सबस्टेशन तेहतीस के व्ही एक्सप्रेस लाईनवर वीज पुरवठा तीन ते चार तास खंडित झालेला आहे. त्यामुळे आजचा नियोजित पाणी पुरवठा विस्कळीत झाल्याने परिणामी आजचा शहरातील उर्वरित भागातील पाणी पुरवठा उद्या दिनांक सतरा चार दोन हजार पंचवीस रोजी देण्यात येईल. ज्या भागात दिनांक सतरा चार दोन हजार पंचवीस रोजीचा नियोजित पाणी पुरवठा हा दिनांक अठरा चार दोन हजार पंचवीस रोजी तसेच दिनांक अठरा चार दोन हजार पंचवीस रोजीचा पाणी पुरवठा हा दिनांक एकोणावीस चार दोन हजार पंचवीस रोजी करण्यात येईल. त्या अनुषंगाने गिरणा पंपिंग स्टेशन येथून नियोजनाप्रमाणे दोन दिवसाआड पद्धतीने पाणीपुरवठा पूर्ववत सुरू करण्यात येईल. तरी नागरिकांनी वरील तांत्रिक अडचणी विचारात घेऊन उक्त व नमूद पाणीपुरवठा नियोजनाबद्दल कृपया नोंद घेऊन मालेगाव महानगरपालिकेला सहकार्य करावे. याप्रमाणे विनंती महानगरपालिकेमार्फत मालेगावच्या नागरिकांना करण्यात आली आहे.